तुम्ही कधी जळगाव पट्टा किंवा खानदेश साईडकडे गेला आहात का? तिकडे वेगळ्याच पद्धतीची शेवभाजी मिळते. खानदेशमध्ये हे पाहुणचार म्हणून खूप आवडीनं आणि खूप मस्त अशी बनवली जाते. तर आज मी तुमच्यासोबत हीच रेसिपी तुम्हाला शेअर करणार आहे. अगदी झणझणीत, कमी खर्चात आणि मस्त चवीची ही कच्च्या बेसनची शेवभाजी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला ही रेसिपी खूप जास्त आवडेल. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा अशाच नवीन इंटरेस्टिंग रेसिपीसाठी. चला तर मग सर्वात आधी आपण इथे मसाल्याची तयारी करूयात. तर इथे मी गॅसवर एक अशा प्रकारची चाळणी ठेवलेली आहे आणि यावरती अशा प्रकारे कट केलेला मी कांदा ठेवत आहे. इथे मी 2 कांदे असे स्लिट करून ठेवलेले आहेत आणि सोबतच इथे एक मीडियम साईजचा टोमॅटो आणि थोडेसे अशी खोबऱ्याची खांड इथे आपण अशी भाजून घेणार आहोत. गावाकडे ही पद्धत चुलीमध्ये केली जाते, त्याचा फ्लेवर खूप मस्त येतो बरं का. तुम्ही जर कधी ती ट्राय केली असेल ना तर खूपच भारी. पण आपण शहरात राहतो तर चूल अवेलेबल नसते, तर अशा वेळेस आपण गॅसवरतीही ही पद्धत करू शकतो. आता सर्वात पहिले खोबरं इथं मस्तपैकी भाजून जातं, कारण की खोबरं भाजायला अजिबात जास्त वेळ लागत नाही आणि खोबरं भाजताना तो खूप जास्त असं पेट घेऊ शकतो, कारण की खोबऱ्यामध्ये तेल असतं हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे खूप काळजीपूर्वक आपल्याला थोडंसं खोबरं इथं भाजून घ्यायचं आहे. काही अशा प्रकारे आता याला आपण काढून घेऊयात. याचा जो कलर आहे तो आपल्या भाजीला खूप सुंदर देईल आणि अजिबात कडसर देखील लागणार नाही. त्यामुळे अजिबात विचार करू नका की खोबरं खूप जास्त असं भाजलं गेलंय तर काय करावं. आता यानंतर आपण टोमॅटो आणि कांदा असा पलटून पलटून यावरती मस्तपैकी खरपूस असा भाजून घेऊयात. अगदी 2-3 मिनिटांनंतर असं पलटून पलटून आपण इथे टोमॅटो देखील व्यवस्थित भाजला गेलेला आहे. याला देखील आपण आता काढून घेऊयात. कांदा भाजायला इथे थोडासा वेळ लागू शकतो, त्यामुळे याला चांगला वेळ द्या आणि मस्तपैकी खरपूस असं याला भाजून घ्या. अगदी 2 ते 3 मिनिटांनंतर हा देखील व्यवस्थित मस्त असा भाजला गेलेला आहे. याला देखील आपण आता काढून घेऊयात. आता इथे सर्व आपण जे मोठे मोठे काही मसाले होते ते इथे आपण काढून घेतलेले आहे. आता जे नाजूक आणि छोटे मसाले असतात ते भाजण्यासाठी आपल्याला इथे कढई वापरावी लागेल. कढई इतपत हलकीशी गरम झाली की यामध्ये आपण 2 ते 3 टेबलस्पून इतपत धने घालूयात. याचा आपल्याला अजिबात कलर चेंज करायचा नाहीये. मंद फ्लेमवरती याला सुगंध दरवळेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. 2-3 मिनिटांनंतर यातनं मस्तपैकी सुगंध यायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये मी 1 चमचा इतपत खसखस घालत आहे. खसखस ही खूप साईजने छोटी असते, त्यामुळे याला भाजायला जास्त वेळ लागत नाही. त्यामुळे कंटिन्युअसली स्टर करत अगदी 30 ते 40 सेकंदासाठी आपल्याला इथे याला भाजून घ्यायचं आहे. खसखस आणि धने हे व्यवस्थित भाजले गेलेले आहे. याला आता आपण काढून घेऊयात.
आता त्याच कढईमध्ये आपण अगदी 1 टीस्पून इतपत तेल घालूयात. आता यामध्ये आपण 8 ते 9 इतपत लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं इथे आपण भाजून घेऊयात. 2 मिनिटं इथे व्यवस्थित मी याला परतून घेतलेलं आहे. बघू शकतात यावरती ब्राऊन स्पॉट देखील आलेले आहेत. आता याला देखील आपण काढून घेऊयात. तर इथे मी सर्व जिन्नस इथे मस्तपैकी भाजून घेतलेली आहे. फक्त इथे आपण वरतून न भाजता इथे कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीरीच्या मी शक्यतो काड्या घेतलेल्या आहेत. यांचा फ्लेवर या भाजीमध्ये खूप छान येतो. आणि हे जे काळपट असलेला जो कांदा आहे तो नक्कीच घाला, याला अजिबात फेकून देऊ नका, कारण की यामुळेच आपल्या भाजीला असा मस्त असा कलर येईल. आता या सर्व जिन्नसांना आपण मिक्सरमध्ये घालूया आणि कमीत कमी पाण्याचा वापर करून आपण याला अगदी स्मूथ असं दळून घेऊयात. शक्य असेल तर पाण्याचा वापर कमी करा, कारण की आपण यामध्ये टमाटर घातलेला आहे. टमाट्यामुळे याला पाणी भरपूर प्रमाणात सुटतं आणि एक्स्ट्राचं पाणी घालायची आपल्याला अजिबात गरज पडत नाही. इथे मी अगदी स्मूथ असं याला दळून घेतलेलं आहे. काही अशा प्रकारे बघू शकतात, कलर देखील अगदी सुरेख आलेला आहे. चला तर मग आता भाजीची मेन तयारी करूयात. तर या भाजीसाठी खूप जास्त असं तेल लागतं, पण मी इथे अगदी 2 ते 3 टेबलस्पून इतपत तेल घेतलेलं आहे. तुम्ही अगदी तरीदार जेवण करत असेल तर इथे अजून 2 ते 3 टेबलस्पून इथे तेल घालू शकतात. आता तेल हलकसं गरम झालं की यामध्ये आपण जो वाटण केलेला आहे तो यामध्ये घालूयात. आता या वाटणाला आपल्याला जास्त वेळ म्हणजे अगदी तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून यांचा फ्लेवर जो आहे तो अजून जास्त एनहान्स होईल आणि चवीला आपली भाजी अजूनच जास्त चविष्ट बनेल. इथे जर मसाला खाली करपत असेल किंवा तळाशी लागत असेल तर थोडंसं पाणी घालून तुम्ही याला अगदी तेल सुटेपर्यंत भाजून घेऊ शकतात. फक्त ही टीप तुम्ही लक्षात घ्या, तेल सुटेपर्यंत याला भाजून घ्या. तेल इथं सुटलेलं आहे, बघू शकता साईडनी. आता यामध्ये आपण मसाले घालूयात. तर मसाल्यामध्ये मी इथं 1 चमचा इतपत लाल तिखट घातलेला आहे. त्याचसोबत 2 चमचे मी इथं कांदा लसूण मसाला घातलेला आहे. या ठिकाणी तुम्ही कोणताही घरगुती जो साठवणीचा मसाला आहे तो देखील इथे वापरू शकतात. त्याचबरोबर 1 चमचा इतपत धनेपूड, पाव चमचा इतपत हळदी पावडर आणि 1 चमचा मी इथं किचन किंग मसाला घातलेला आहे. आता या ठिकाणी तुम्ही गरम मसाला वापरला तरीही देखील चालू शकतं. आता याला देखील आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि जोपर्यंत याला तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. आता हे तळाशी चिटकत होतं त्यामुळे मी यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे आणि तेल सुटेपर्यंत आपण याला असंच शिजवून घेऊयात.
असं याला तेल सुटेपर्यंत जर आपण भाजून घेतलं ना, त्यामुळे आपली जी भाजी आहे ती व्यवस्थित तरीदार बनते आणि याला तरी देखील कमी तेलामध्ये छान अशी येते. त्यामुळे हे ट्रिक नक्कीच वापरा. आता बघू शकतात मसाला इथे व्यवस्थित परतला गेलेला आहे, तेल सुद्धा इथे सेपरेट झालेलं आहे. आता यामध्ये आपण 2 ग्लास इतपत पाणी घालूयात. पाणी इथं मी गरम पाणी घालत आहे, जेणेकरून याची जी कुकिंग प्रोसेस आहे ती अजिबात डिस्टर्ब व्हायला नको. जर थंड पाण्याचा वापर केला तर याचा टेस्ट थोडासा इथे गडबड होऊ शकतो, त्यामुळे शक्य असेल तर गरम पाण्याचा वापर करा. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे याला जर तुम्हाला घट्ट किंवा पातळ ठेवायची असेल तर याचा सांगते. आता तुम्ही जर बाजरीच्या भाकरीसोबत याला सर्व करणार असेल तर थोडं एक्स्ट्राचं पाणी घाला आणि चपातीसोबत पेअर करणार असेल तर थोडंसं कमी पाणी घाला. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया आणि याला आपण मस्तपैकी मीडियम फ्लेमवरती खळखळ अशी उकळी येऊ देऊयात. तोपर्यंत आपण भाजीची पुढची प्रोसेस करूयात. आता यासाठी मी इथे एक छोटंसं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये मी 2 ते 3 चमचे म्हणजे 2-3 टेबलस्पून इतपत बेसन घेतलेलं आहे. तुम्हाला शेव कितपत जास्त हवी त्यानुसार तुम्ही बेसनाची क्वांटिटी कमी अधिक करू शकता. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ, अगदी छोटासा पाव चमचा इतपत लाल तिखट, अगदी चिमूटभर इतपत हळद आणि पाव चमचा इतपत इथं धनेपूड घालूया आणि या सर्व जिन्नसांना आपण एकत्रित मस्त एकजीव करूयात. आता यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालून आपण याचं सेमी थिक असं बॅटर बनवून घेऊयात. लक्षात ठेवा, बेसनचं पीठ आहे त्यामुळे यामध्ये आपल्याला जास्त पाणी अजिबात लागणार नाही. अगदी 3 ते 4 टेबलस्पून इतपत आपल्याला पाणी लागू शकतं आणि काही अशा प्रकारे आपल्याला याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. कन्सिस्टन्सी बघू शकतात, अगदी ड्रॉपिंग कन्सिस्टन्सी आहे, नाही जास्त पातळ नाही जास्त थिक. पातळ जर केली तर ज्यावेळेस आपण यामध्ये शेव तोडू त्यावेळेस ते डायरेक्ट बुंदीचे शेप घेतील आणि ते व्यवस्थित दिसणार देखील नाही. आता इथे भाजीला व्यवस्थित उकळी देखील आलेली आहे. आता यामध्ये आपण शेव सोडूयात. तर त्यासाठी मी अशा प्रकारचा जो झारा असतो याचा वापर करणार आहे. हा माझ्याकडे थोडा छोटासा आहे, तुमच्याकडे जर मोठा असेल तर त्याचा वापर देखील तुम्ही इथे करू शकता. आता याच्यावरती आपल्याला असं बॅटर टाकायचं आहे आणि हाताने प्रेस करत करत अशा आपल्याला याच्यामध्ये शेव सोडून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकाल खाली जसे आपण जसं जसं यावरती बॅटर टाकतोय तशी तशी खाली अशी शेव पडत जात आहे. आणि हे जेव्हा आपण प्रोसेस करू त्यावेळेस गॅसची फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे. यामुळे थोडीशी हाताला वाफ लागू शकते, म्हणून मधून मधून तुम्ही मीडियम फ्लेम देखील करू शकतात. पण हाय फ्लेमवरती असं केल्याने जे शेव आहे ती अजिबात एकमेकांना चिटकणार नाही आणि मस्त एक एक जी शेव आहे ती वेगवेगळी होईल आणि भाजी देखील आपली व्यवस्थित राहील. थोडक्यात सांगायचं तर यामध्ये अजिबात गाठी बनणार नाही.
तर हाय फ्लेमवरती मी सगळं असं बॅटर यामध्ये टाकून दिलेलं आहे. आता यामध्ये आपण हे शेव टाकल्यानंतर अगदी 5 मिनिटासाठी आपण याला अजून शिजवून घेऊयात. 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकाल भाजीला मस्तपैकी अशी उकळी देखील आलेली आहे, शेव देखील आपली व्यवस्थित झालेली आहे, बघू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे ही हेल्दी व्हर्जन आहे. यामध्ये आपण बाहेरून शेव आणलीपेक्षा किंवा तळून घातलेल्या शेवीपेक्षा ही खूप जास्त बेटर ऑप्शन आहे. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करा. आता शेवटी वरतून मी थोडीशी हिरवी कोथिंबीर घालत आहे आणि आता आपण याला मस्त गरमागरम बाजरीच्या भाकरीसोबत सर्व करूयात. आणि बघू शकता तयार झालेला आहे आपला मस्त चमचमीत असा खानदेशी पाहुणचार. एकदा तरी ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करा. यानंतर तुम्ही दुसरी कोणत्याही प्रकारची शेवभाजी बनवणार नाही, इतकी ही मस्त चविष्ट बनते. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग रेसिपीसह. तोपर्यंत खात राहा आणि आनंदी राहा. आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ जर आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवीन इंटरेस्टिंग रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.